नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेती तज्ज्ञ पंकज घटे या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्व शेतकरी बांधवांचं मी पंकज घटे पुनश्च एक वेळेस सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत करतो. तर आजचा व्हिडिओ करण्यामागचा एकच उद्देश आहे शेतकरी बंधूंनो का गेल्या काही दिवसामध्ये दहावीचे नुकतेच रिझल्ट डिक्लेअर झालेले आहेत आणि दहावी झाल्यानंतर विद्यार्थ्याच्या मनामध्ये एक संभ्रम असतो किंवा प्रश्नचिन्ह निर्माण होतं का दहावी नंतर आता पुढे काय, असा प्रश्न माझा आहे. तर आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगेल का मुक्ताईनगर तालुका एज्युकेशन सोसायटी संचलित कृषी तंत्र विद्यालय मुक्ताईनगर येथे गेल्या नऊ वर्षापासनं मी ह्या कृषी तंत्र विद्यालयामध्ये माझ्या परीने माझ्याकडे जे नॉलेज आहे त्या पद्धतीने मी इथे सेवा देत आहे. तर आज माझा प्रश्न एकच राहील का दहावीनंतर पुढे काय, असा प्रश्न आहे. तर विद्यार्थी मित्रांपर्यंत हा मेसेज माझा जाणं हा गरजेचा आहे का दिनांक सव्वीस सहा दोन हजार चोवीस ते पंधरा सात दोन दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये कृषी डिप्लोमाचे फॉर्म हे भ भरायला सुरुवात होतील. तर हा कोर्स चं थोडंसं पार्श्वभूमी सांगतो का महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत ज्या काही दहा जिल्हे येतात त्या दहा जिल्ह्यांमध्ये अहमदनगर आहे, धुळे आहे, नंदुरबार आहे, जळगाव आहे, पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर आणि नाशिक अशा दहा जिल्ह्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीचं कार्यक्षेत्र आहे. आणि विशेष करून खरोखर आभारही मानावे लागतील का कृषी विद्यापीठाने हा कोर्स सुरू केलेला आहे आणि हा कोर्स पूर्णपणे मराठी माध्यमचा आहे. दोन वर्षाचा कोर्स आहे, मराठीमध्ये सिलेबस आहे. आणि आपण बघतोय का आज भारत हा कृषीप्रधान देश आहे. Agriculture is the backbone of Indian economy असं म्हणतोय आपण. तर हा कोर्स केल्याच्या नंतर दोन वर्ष कोर्स केल्यानंतर विद्यार्थ्याला त्यामध्ये फायदे मी सांगत आहे का त्याला कृ कृषी केंद्राचे जे लायसन म्हणतो आपण ते तिघं लायसन, सीड, पेस्टिसाईड, फर्टिलायझर हे तिघं लायसन मिळतात. त्यानंतर कृषी सहाय्यकची जी परीक्षा आहे त्यालाही पात्र होतोय, ग्रामसेवकचा पेपर असतो त्यालाही तो पात्र होतोय. आणि त्याचसोबत उत्कृष्ट शेती करत असेल शेतकरी, प्रगतिशील शेतकरी असेल त्यामध्येही त्याचं महत्त्वाची भूमिका राहील. तर हा कोर्स जो काही आहे तर खरोखर मित्रांनो आज आपण बघतोय का बऱ्याचशा लोकांना एक संभ्रम असतो की हा कोर्स केल्यानंतर आपल्याला लायसन काढता येतात का, लायसन काढण्यासाठी काय प्रोसिजर वगैरे असते किंवा हे लायसन काढल्यानंतर आपल्याला कशा पद्धतीने सेटअप उभारावा लागेल. तर नक्कीच सांगेल या व्हिडिओच्या माध्यमातून. सध्या तरी जर आपण बघितलं का कृषी केंद्रासाठी जे परवाने मिळतात ते परवाने घेण्यासाठी आपल्याला कोणत्या पद्धतीने किंवा कोणते डॉक्युमेंटरी असेल किंवा कोणते कोर्स उपलब्ध आहेत, तर त्याच्यामध्ये मी आवर्जून सांगेल का कृषी तंत्र पदविका दोन वर्ष मराठी माध्यमचा कोर्स आहे, हा केल्यानंतर तुम्हाला आवर्जून कृषी केंद्र टाकता येईल. परंतु एक मला सांगायचं आहे का मित्रांनो, ह्या कोर्सला एवढं लाईटमध्ये घेऊ नका, कारण ॲडमिशन घेतल्याच्या नंतर विद्यार्थी बरेच ह्या गो-, गोष्टीकडे थोडंसं दुर्लक्ष करतात का शेती आहे किंवा शेतीचंच शिकवलं जातं किंवा बाबा आपल्या घरी शेती आहे म्हणून आपण फक्त थोडंसं त्याकडे न बघता थोडंसं अजून आपण प्रॅक्टिकली किंवा थेरॉटिकली कसं पाहिलं पाहिजे. कारण आज आपण बघतोय का, मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगेल का प्रत्येक पालकाने आपल्या मुलाकडे काही जबाबदाऱ्या असतील शेती संदर्भात त्या दिल्या पाहिजे. कारण शास्त्रज्ञ असं म्हणतात की शेती ही चांगली आहे तोपर्यंत तरुणांकडे सोपवा, जेणेकरून भविष्यात आपल्याला आपण बघतोय का उत्पन्न जे असेल त्या उत्पन्नामध्ये आपल्याला कुठेतरी ऱ्हास बघायला मिळतोय. रासायनिक खतांचा बेसुमार वापर होतोय, पेस्टिसाइडचा वापर होतोय, वेगवेगळे रोगराई आहेत ते रोगही वाढायला सुरुवात झालेली आहे. आणि अशा माध्यमातून मी सांगेल का आज आवर्जून जर आपण कृषी डिप्लोमा केला तर कमीत कमी आपल्याला आपल्या उत्पन्नाचा सोर्स असेल, आपल्या घरची शेती असेल, त्यासोबत आपल्याला साईड बि-, साईड बिझनेस असेल, अशा गोष्टी आपल्याला ह्या डिप्लोमाच्या माध्यमातून करता येतात. तर व्हिडिओ जास्त मिनिटाचा होईल किंवा त्यामध्ये त्यासाठी मी एवढंच सांगायचं आहे का प्रवेश प्रक्रिया आपली डिप्लोमाची, कृषी डिप्लोमाची उद्यापासनं म्हणजे सव्वीस सहा दोन हजार चोवीस ते पंधरा सात दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये विद्यार्थ्याला ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म करायचे आहे. त्यानंतर डॉक्युमेंटरी सर्व डाटा कलेक्ट झाल्याच्या नंतर मेरिट लागेल, मेरिट नंतर राऊंड लागतील, त्या राऊंड नंतर विद्यार्थ्याला ॲडमिशन दिलं जातं, त्या त्या कॉलेजला कॉलेज चूज करायचं आहे. तर वेबसाईट जी आहे ती वेबसाईट मी सांगेल M P K V dot diploma admission dot com. परत पुन्हा एकदा सांगतो, M P K V dot diploma admission dot com ही वेबसाईट राहील. या वेबसाईटलाही सर्च केल्यानंतर आपण तो जे काही प्रवेश प्रक्रिया आहे ते आपण बघू शकतो. तर शेतकरी बंधूंनो, आजच्या व्हिडिओमधने एवढंच आहे, एवढंच सांगायचं आहे. तर पुढचा व्हिडिओ नक्कीच घेऊन येणार, त्यासाठी धन्यवाद. जय जवान, जय किसान.